झाडावरील भूत भाग दुसरा. पहिल्या भागात आपण वाचले असेलच, गावाला एकटी निघालेली होती. तिला न्यायला मामा बस स्टँडवरती आला होता. मामाच्या गाडीवर बसल्यावर गावात घालवलेल्या तिच्या लहानपणीच्या मस्त आठवणींची उजळणी करत होती. सगळं आठवून नेहा गावी निघाली होती. मनात अजूनही आठवत होतं. आता मित्रांनो, पुढील भागाकडे वळूया. आजीने नवीन शेतात एक बोरविहीर घेतली व पंप लावला. पाणी साठवायला मोठा हौद बांधला. त्यात अमित मामाने तिला पोहायला शिकवलं. पाठीला भोपळा बांधून तो तिला त्याच्या हातावर घेई व तिला धरताना त्याचा एक हात तिच्या छातीवर दाबला जायचा. कधी कधी आणखीच धमाल यायची. नंतर दोन तीन वर्षे तिला फक्त गणपतीलाच गावी जाता आले, तेही अगदी दोन तीन दिवसांसाठी. उन्हाळ्याच्या सुट्टीत तिचे बाबा सगळ्यांना घेऊन कधी सिमला, कुलू मनाली, दार्जिलिंग इथे घेऊन जायचा.
मग तिला आजीच्या गावाला जायला मिळायचेच नाही. नंतर आलेले दहावीचे वर्ष, मग बारावीचे. त्यामुळे तिला गावाला मनासारखं जायलाच मिळालं नाही. खरं तर गावाला नेलं नाही की तिला बाबांचा भारी राग यायचा. मग त्यांनी एकदा लांबच्या सहलीला नेलं. गावाला न गेल्यामुळे तिला खरे चुकायला व्हायचे ते मामाच्या भुताटकीच्या गोष्टी न ऐकायला मिळाल्यामुळे. मग ती लायब्ररीतून भुताच्या गोष्टींची पुस्तके घरी आणून सपाट्याने वाचून काढायची. मग मामाने सांगितलेल्या वेगळ्या वेगळ्या भुताटकीच्या गोष्टींतली दुष्ट भुते, त्यांना आवरणारे व पळवून लावणारे मांत्रिक हे मात्र तिच्या डोक्यात सदैव फेर धरून असत. गेल्या वर्षी तिला आईने सांगितले की मामाचं लग्न जमलं. तिला प्रचंड आश्चर्य वाटले. पण तिला आईने सांगितले की तिची शेजारीण मैत्रीण जया हीच तिची मामी होणार तेव्हा तिला खूप आनंद झाला. मामाचं लग्न गावातच दणक्यात झालं. त्यावेळी तिला खरंतर गावाला खूप दिवस राहायचं होतं व जया मामीबरोबर खूप गप्पा मारायच्या होत्या व मामाकडून इतर दिवशी इतके दिवस बुडलेल्या भुताच्या गोष्टी परत ऐकायच्या होत्या. पण ते बारावीचं वर्षही होतं म्हणून तिला आईचं ऐकून मुंबईला दोन दिवसात परत यायला लागलं. आता मात्र एकदाची ती बारावीची परीक्षा होताच ती हट्टाने गावाला निघाली. अगदी एकटी व मजेत ती गावाला पोचलीसुद्धा. कधी एकदा जया मामीला भेटते असे तिला झाले होते. मामाने बाईकवर मागे तिची बॅग बांधली होती व पुढे पेट्रोल टँकवर तिची दुसरी पिशवी ठेवली. त्यामुळे तिला सीटवर अगदी मागे सुखरूप बसायला लागले होते.
गेल्या पाच वर्षात नेहाच्या शरीरात खूप बदल झाला होता. ती अशी काही वाढली होती की नेहमीसारखे एका बाजूला तिला इतक्या सामानात बसणं शक्य झाले नसते. इतक्या कमी जागेत बसायचे म्हणजे तिलाही बाईकवर दोन्ही बाजूला पाय टाकून बसायला लागले. नशीब तिने पंजाबी ड्रेस घातला होता म्हणून. खरं तर ती मामाला अगदी चिकटून बसली होती, पण प्रत्येक खड्ड्यात तिला असे काही धक्के लागत होते की प्रत्येक वेळा तिचे डोके मामाच्या पाठीवर आपटत होते. ते धक्के सहज सहन करत ते एकदाचे पोचले घरी. आजीने दारात तिच्यावरून भाकर तुकडा ओवाळला व तिने आजीला वाकून नमस्कार केला व घट्ट मिठी मारली. कशी आता तू पोरी? बरी होतीये का तुझी परीक्षा? आज किती वर्षांनी राहायला येतेस पोरी? तिने मान हलवत आजीच्या शेजारी उभं असलेल्या जयामामीकडे पाहिले. तिने मनाशी ठरवलं होतं, तिला काही झालं तरी जयामामीच बोलायचं. ती तिला पाया पडायला वाकली पण जयाने तिला घट्ट मिठी मारली. सकाळभर त्या चौघांच्या गप्पा झाल्या. मग मजेत जेवण झाले. जेवण झाल्यावर आजी झोपायला गेली. आजी आत जाताच अमित मामाला जयामामी घेऊन तिच्या वरच्या खोलीत गेली. नेहाला जरा रागच आला, पण करणार काय, आता ती जयामामी झाली होती. तिने बॅगेतून बरोबर आणलेले भूतकथा मासिक वाचायला घेतले. वाचता वाचता ती झोपून गेली. पण त्या रात्री मग परत तिघांनी उशिरा रात्रीपर्यंत अशा काही मस्त गप्पा रंगल्या की जणू त्यांनी गेल्या पाच वर्षांचा गप्पांचा बॅकलॉग बराच कमी केला. रात्री तिने मामाला भुताची गोष्ट सांगायला लावलीच. सर्वात कडी म्हणजे रात्री तिने जयामामीला तिच्याजवळ झोपायला लावले. त्याच्यावरही कडी म्हणजे जयामामीने तिला एका भुताची व त्याला झाडावरून उतरणाऱ्या एका मैत्रिणीची गोष्ट इतकी मस्त रंगवून सांगितली की तिची मस्त टरकली व झोप लागेपर्यंत नेहाने मामीचा हात काहीच सोडला नाही. सकाळी जरा उशिराच तिला जाग आली. जयामामीशी गप्पा मारताना कधी झोप लागली ते तिला कळलंच नाही. सकाळी पाहते तर काय, ती लबाड जयामामी तिच्या शेजारी नव्हतीच. सकाळी नेहाला आवडणाऱ्या पेज व लोण्याची न्याहारी झाली. आजी तिला म्हणाली, पोरी, मी जरा रत्नागिरीस जातेय. अमित अन जया नव्या शेतावर जातायत. तू इथं एकटी राहण्यापेक्षा तू त्यांच्याबरोबर जातेस पोरी. दोन दिस राहून परत या तुम्ही.
नेहा एका पायावर तयार झाली. बाईकवर अमित मामा, मागे मामी व शेवटी ती असे दाटीवाटी बसल्या. मामीला मागून घट्ट मिठी मारली होती. आजीच्या गावावरून हे शेत जरा लांबच होतं. पोचायला जवळपास त्यांना अर्धा तास लागला. मामा त्याच्या शेताच्या कामाला लागला, जया स्वयंपाकाला व नेहा तिला मदत करायला. मामाने या शेतात छोटेसे घर बांधले होते. एक बसायची खोली, एक झोपायची खोली, समोर एक ऐसपैस पडवी व मागे छोटे स्वयंपाक. रात्री बराच वेळ भुताच्या गोष्टी सांगण्यात मामाची व मामीची जणू शर्यत लागली. मामाकडे नव्या गोष्टी काहीच नव्हत्या, पण जया मामीकडे एक अशी काही झकास गोष्ट सांगितली की ती नेहाला मज्जा आली. मामा आत झोपायला गेला. जया रात्री तिच्याजवळ झोपली. नेहा तिला हात घट्ट धरून ठेवला झोपेपर्यंत. रात्री तिला जाग आली. शेजारी झोपलेली जया मामी गायब होती. ती बाथरूममधून सू करत परत आली तर तिला एक विचित्र आवाज आला. नेहा घाबरून गेली. मामाची झोपायची खोलीची दारं बंद होती. आवाज त्यातून येत होता. दबक्या पावलाने त्या दाराजवळ गेली. पावसाने फुगलेले दार अजूनही नीट लागत नव्हते. तिने जरा ढकलताच दार उघडलं. आता मित्रांनो, पुढे कथा रंगात येणार आहे. कुठेही जाऊ नका. लवकरच भेटूया तिसऱ्या भागात. धन्यवाद.